महाराष्ट्रात सध्या अतिवृष्टी आणि पूरसदृश्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत असून राज्यभरातील शेती क्षेत्रातील सुमारे 40% पिकांचे नुकसान झाले आहे, ज्यामुळे 30 लाखांहून अधिक शेतकरी कुटुंबे संकटात सापडली आहेत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांत जसे की हिंगोली, बीड, सोलापूर, जळगाव येथे पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि सरसकट कर्जमाफीची मागणी जोर धरत आहे. ही परिस्थिती पूर्वसूचित असतानाही महायुती सरकारकडून अद्याप ठोस निर्णय घेतलेला नाही, ज्यामुळे शेतकरी संघटनांसह विरोधकांनी रस्त्यावर उतरण्याची धमकी दिली आहे. निवडणुकीपूर्वी महायुतीनं दिलेल्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचे स्पष्ट आश्वासन दिले होते, ज्यामुळे शेतकऱ्यांनी भरभरून मतदान केले आणि सरकार सत्तेत आले. मात्र सत्तेत येऊन अर्ध्या वर्षापूर्वी असा ठोस निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन पूरस्थितीची माहिती दिली आणि NDRF मार्फत भरीव मदतीची विनंती केली. पण कर्जमाफी संदर्भात फक्त समितीच्या अभ्यासाचा उल्लेख केला. त्यांनी म्हटले की कर्जमाफी ही वारंवार करता येणारी गोष्ट नाही आणि खरीप हंगामातील कर्ज परतफेडीची वेळ पुढील वर्षी येणार असल्याने सध्या थेट बँक खात्यात मदत जमा करण्यावर भर दिला जाईल. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र आर्थिक स्थितीचा हवाला देत पैसे नसल्यास सोंग करता येत नाही असे स्पष्टपणे सांगितले, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. कर्जमाफी न करण्यामागे मुख्य कारण म्हणजे राज्याच्या तिजोरीवर लाडकी बहीण योजनेचा मोठा बोजा पडला असून त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी निधी बाजूला ठेवणे कठीण झाले आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की राज्याचे उत्पन्न वाढल्यानंतर 4 ते 6 महिन्यात कर्जमाफी जाहीर केली जाईल, पण सध्या आर्थिक आढावा घेतला जात आहे. याशिवाय सरकारने गरजू शेतकऱ्यांनाच फायदा मिळावा यासाठी समिती नेमली असून मोठ्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांच्याकडे फार्म हाऊस आहे कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले. मात्र शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सोलापूर सभेत सरकारला इशारा देत म्हटले की देशातील उद्योगपतींचे 18 ते 24 लाख कोटींचे कर्ज माफ केले गेले तर शेतकऱ्यांचे 30 ते 40 हजार कोटींचे कर्ज माफ करण्यात काय हरकत आहे. त्यांनी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू न झाल्यास मंत्र्यांच्या घरात सोयाबीन नेण्याची धमकीही दिली. दुसरीकडे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा काढून एकरी 3400 आणि हेक्टरी 8500 रुपयांची तुटपुंजी मदत पुरेशी नसल्याचे सांगितले आणि ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली. विरोधकही या मुद्द्यावर सक्रिय असून शिवसेना म्हणजे युतीचे नेते उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा दौरा करून सरसकट कर्जमाफी आणि विशेष विधानसभेची मागणी केली आहे. संजय राऊत यांनी PM CARES फंडातून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत आणि कर्जमाफीची मागणी केली आहे. राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनीही हेक्टरी 50,000ची मदत आणि कर्जमाफीची गरज अधोरेखित केली. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी केंद्राकडून विशेष पॅकेज मागितले, तर आम आदमी पक्षाचे अजित फाटके पाटील यांनी निवडणूकपूर्व आश्वासन पाळण्याची मागणी केली. महाराष्ट्रातील कर्जमाफीचा इतिहास पाहिला तर 1975मध्ये शंकरराव चव्हाण यांच्या काळात पहिली कर्जमाफी झाली, ज्यात शेतकऱ्यांच्या गहाण वस्तूंसाठी 50 कोटी रुपयांची फेड केली गेली. 1978च्या दुष्काळात नालाबंडिंग कर्ज माफ झाले, तर 1980मध्ये AR Antule यांनी खावटी कर्ज माफ केले.
शरद पवार यांनी विरोधी पक्षनेते म्हणून जळगाव नागपूर शेतकरी दिंडी काढली, ज्यामुळे कर्जमाफी झाली. 1988मध्ये शरद जोशी यांच्या आंदोलनाने दिल्लीपर्यंत प्रभाव पोहोचला आणि 1989मध्ये व्ही. पी. सिंग यांनी 4000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली, ज्यात प्रत्येक शेतकऱ्याचे 10,000 रुपयांचे कर्ज माफ झाले. 2008-9मध्ये मनमोहन सिंग सरकारने 71,000 कोटींची देशव्यापी कर्जमाफी केली, ज्यात शरद पवार यांच्या कृषी खात्याखाली महाराष्ट्रात 72,000 कोटींची माफी झाली आणि व्याजदर 11 टक्क्यांवरून 3 टक्क्यांपर्यंत खाली आणला गेला. 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी मुक्ती योजनेत 2 लाखांपर्यंतची पीक कर्जे माफ झाली. या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर सध्याच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून ओला दुष्काळ जाहीर करणे आणि सरसकट कर्जमाफी ही एकमेव प्रभावी मदत ठरेल. सरकारने निवडणूक आश्वासन पाळून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलनांना वेग येईल आणि शेतकऱ्यांचा असंतोष वाढेल. शेतकरी वाचले तर महाराष्ट्र वाचेल. ही वेळ योग्य आहे की नाही हे सरकारच ठरवेल.